आ हा हा, काय खमंग सुवास दरवळतोय. येणारच ना, कारण आजची recipe स्पेशल आहे. मग तो पदार्थ जबरदस्त बनणारच ना. आजची recipe आहे खऱ्या अर्थाने प्रत्येकीला अन्नपूर्णा होण्याची. नमस्कार, मी मधुरा, मधुराज recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आणि जसं की मी म्हणाले, आजची recipe आहे प्रत्येकीला अन्नपूर्णा होण्याची. काय आहे ते बरं, चला बघूयात. जसं की तुम्हाला माहीत आहे, मधुराज रेसिपीची सुरुवात 2009 साली झाली. गेली 14 वर्ष आपण अविरत एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. 3000हून अधिक रेसिपीज पोस्टही केल्यात. तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी या recipe पाहिल्या असतील आणि मला खात्री आहे बऱ्याच जणांनी बनवूनही पाहिल्या असतील आणि त्या रेसिपीजला, त्या पदार्थांना वारंवार कौतुकाची थापही मिळाली असेल. आणि ही खरंच किती छान गोष्ट आहे ना, की एखादी काहीतरी नवीन गोष्ट करायची आणि त्यासाठी मस्त एक कौतुकाची थाप मिळणं, दाद मिळणं, यापेक्षा आणखी समाधानाची आणि आनंदाची दुसरी बाब नाही. मला बऱ्याचदा हा प्रश्न विचारला जातो, मधुरा तू आजवर आम्हाला अनेक पदार्थ शिकवलेस, ट्रिप्स आणि ट्रिक्सही शेअर केलात आणि आमच्यातल्या बऱ्याच जणांना जवळपास सुगरणच बनवलं आहे, पण आता पुढे काय? आणि मलाही असं वाटतं की आता पुढे काय, म्हणजे प्रत्येकीतली ही जी सुगरण आहे, ही स्वयंपाकाची कला आहे, ही घरातल्या चौकटीतच अडकून नको पडायला. म्हणजे स्वयंपाकाकडे फक्त एक काम म्हणून न बघता ती एक कला आहे आणि त्या कलाकाराचं म्हणजे सुगरणीचं कौतुक झालंच पाहिजे ना. आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मला एक साधा आणि सोपा मार्ग सापडला आणि मला तो खूप आवडला आणि म्हणूनच मी विचार केला की तो तुमच्यासोबतही शेअर करावा. अलीकडेच मी swayampoorna foundation च्या टीमच्या संपर्कात आले, जे गेले काही वर्ष महिलांसाठी आणि त्यांच्या सशक्तीकरणासाठी झटत आहेत. प्रत्येक इथल्या कौशल्यामुळे, तिच्या कलेमुळे तिला एक नवीन ओळख निर्माण व्हावी यासाठी अनेक उपक्रम राबवत आहेत. त्यापैकीच एक उपक्रम म्हणजे myma, घर जैसा नाही ghar ka khana. म्हणजे तुम्हीच बघा ना, आपल्याला अस्सल चवीचं काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर आपल्या पुढे एकच पर्याय असतो, ते म्हणजे बाहेरचं खाणं. पण मुद्दा हा आहे की जवळपास प्रत्येक घरात तुमच्या माझ्यासारखी सुगरण असताना का बाहेरचं त्याच त्याच चवीचं आणि अनहेल्दी खावं? आणि यासाठीच एक छान उत्तम मार्ग काढलेला आहे swayampoorna foundation ने, तो म्हणजे myma. myma या ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. myma म्हणजे तुमच्या माझ्यासारखी प्रत्येक घरातील ती स्त्री जिला स्वयंपाक बनवायला आवडतं, प्रत्येक घरातील ती सुगरण जिच्या हाताला चव आहे, ती myma म्हणून register होत आहे. मी सुद्धा register केलंय. आता आपण नक्की काय करायचं? दररोज आपण आपल्या घरच्यांसाठी स्वयंपाक बनवतच असतो, जेवण तयार असतं. तुम्हाला हेच करायचं आहे की तुम्ही आज काय जेवण बनवणार आहात हे myma ॲपवर जाऊन सांगायचं. मग ज्यांना ते जेवण हवं असतील ते त्यांची ऑर्डर देतील.
आणि हे बघा, मला माझी ऑर्डर आलीसुद्धा. आता मला खात्री आहे तुम्हाला उत्सुकता लागली असेल की हे myma ॲप कसं डाउनलोड करायचं, कसं वापरायचं, त्यावर रजिस्ट्रेशन कसं करायचं, myma कसं व्हायचं, तुमची ऑर्डर तिथे अपलोड कशी करायची, या सगळ्याची डिटेल सकट, सगळ्या माहिती सकट मी आणखी एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. आता काही नाही, आता माझा जो मी रोजचा स्वयंपाक बनवणार आहे त्याच स्वयंपाकामध्ये ऑर्डरचंही जेवण तयार करणार आहे आणि थोड्याच वेळात myma delivery partner येतील आणि ऑर्डर कस्टमरपर्यंत घरपोच पोहोचवतील. बघा ना, किती सोपा आणि किती मस्त आहे हा myma उपक्रम. मला तर खूप आवडला. म्हणजे खवय्यांना जवळच्या घरातून ऑर्डर देण्यासाठी आणि त्याचबरोबर घरोघरीच्या सुगरणींना त्यांची पाककला जगासमोर सादर करता यावी म्हणून तयार केलेला हा myma platform किती सुंदर आहे आणि नावही किती छान आहे, myma, माझी मा, माझी आई. बरं, आणखी महत्त्वाचं, मायमामधून जेवण ऑर्डर करणं हे काही फक्त घरापासून दूर राहणारे, एकटे राहणारे यांच्याचकरता नाही. वर्किंग कपल ज्यांना कामामुळे घरी स्वयंपाक बनवायला वेळ मिळत नाही, घरोघरी असणारे आजी आजोबा जे एकटे राहतात, ज्यांना हेल्दी खावं लागतं, पथ्य पाणी पाळावे लागतात, पण वयामुळे किंवा जेवण बनवायचा कंटाळा येतो, आणि तुमच्या माझ्यासारखे अस्सल खवय्ये ज्यांना दररोज उठून नवनवीन पदार्थ खायला चाखायला आवडतात, तर myma हा प्लॅटफॉर्म जवळपास सर्वांसाठीच आहे. आता तुम्ही म्हणाल, आम्ही काय डबे द्यायला सुरुवात करायची का, लोक काय म्हणतील? तसं नाहीये. म्हणजे हे बघा, तुम्ही डबे नाही तर घरचं हेल्दी, अस्सल चवीचं टेस्टी जेवण सगळ्यांपर्यंत पोचवत आहात आणि तितकंच नाही तर तुमची ही जी पाककला आहे ती जगासमोर आणत आहात. अरे, ऑर्डर घेण्यासाठी आले वाटतं. काय मस्त आहे ना आयडिया. मी आजवर सगळ्यांना वेगवेगळ्या recipe दाखवत आहे आणि आता तर त्या बनवून सर्वांना खाऊही घालत आहे आणि यामध्ये मला ना प्रचंड आनंद होतो. आता विचार करा, जर प्रत्येक घरातील ती myma झाली तर सगळ्यांना खाण्याचे किती वेगवेगळे पर्याय उपलब्ध होतील आणि तेही हेल्दी आणि टेस्टी. मी नेहमीच म्हणत असते की आपली मराठी खाद्यसंस्कृती खूप विस्तृत आहे, म्हणजे जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं. आता काय झालंय, कामानिमित्त आपण आपले प्रांत बदलत असतो. म्हणजे खानदेशातली जनता पुण्यामध्ये काम करायला येते, पुण्यातली जनता कामानिमित्त मराठवाड्यात प्रवास करते.
सो आपले ठिकाणं राहायची आणि खायची ठिकाणं पूर्ण बदललेली आहेत आणि बदलत राहतात. मग अशा वेळेस आहे ना, जरी आपल्या घरात तरी ते जेवण बनवणं आपल्याला शक्य नसलं तरी आपल्या घराच्या आसपास अशी आपल्या प्रांतातली मंडळी नक्कीच राहत असतात. मग विचार करा, तुम्हाला तुमच्या अस्सल चवीचं जेवण खायचं आहे आणि ती मंडळी आपल्या घराभोवती आहेत आणि तुम्हाला मायमाच्या मार्फत तुमच्या अस्सल चवीचं जेवण ऑर्डर करता येतं. किती भारी ना! मग वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून myma हे ॲप डाउनलोड करा आणि ते ॲप जॉईन करा. myma व्हा, अन्नपूर्णा व्हा. घर बसल्या बसल्या स्वयंपाक करता करता स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करा आणि त्याहीपेक्षा आपल्यामुळे कोणाची तरी बहीण, भाऊ, मुलगी, मुलगा यांना घरचं जेवण दिल्याचा, त्यांचं पोट भरल्याचा आनंद आणि समाधान मिळवा. swayampoorna foundationचा myma हा उपक्रम मला खूप आवडला आणि म्हणूनच मी या उपक्रमामध्ये सहभागी झाले आणि मला खात्री आहे तुम्ही पण या उपक्रमाचा एक भाग व्हाल आणि फक्त यामध्ये सहभागी नाही तर या उपक्रमाची माहिती तुम्ही घरोघरी प्रत्येक सुगरणीपर्यंत पोचवाल.